अरे मग काय, अरे मग तुला सांगितलं तर देतो ना तुला थोड्या वेळाने पैसे, देत नाही काय म्हणजे काय दरवेळेस पैसे बुडीतो काय मी तुझे? अरे जा संध्याकाळी संध्याकाळी ड्रम सहित एक नाही विकत घातला ना तुला अख्खा बॅलर ड्रम सहित विकत घेणार मी. मला काय सांगतो तू? आणि नाही ड्रम सहित विकत घातला आणि तिथून पुढं. अहो सॉरी पाहुणं पाहुणं अरे पाहुणे सॉरी लागलं काय?
बावळट खाय लागलं ना.
अहो, कुठं चालले तुम्ही? कुठं आले पाहुणे? हा अहो मॅडम, अहो कुठून आले तुम्ही?
मी कुठून येऊ, काय करायचं?
अहो लागलं नाही ना?
लागलं नाही का? बावळट आहे का?
अहो ते
दिसत नाहीत का लोक?
ते गडबड झालं ना असं चुकून त्या पाहुण्याला पैसे द्यायला गेलतो.
गडबडीत झालं. शी, असलं गाव आहे घाणेरडे, काय माहित बावळट कुठलं,
अहो गावात कसलो आयटम आहे राव,
मूर्ख कुठलं.
कुठून आले हे? म्हणजे आता संध्याकाळी बघू, पहिले या आयटमच बघू. पटलं म्हणजे का किती भारी माल आहे राव, कशी चलती टुमुक टुमुक टुमुक. अहो अहो मॅडम, अहो मॅडम, अहो मी काय म्हणतो, एवढं कशाला बॅग ओढीत नाही, मी उचलतो ना तुमची बॅग. अहो अहो द्या, अहो अहो द्या, अहो द्या, मी आहे तुमचा पाहुणच समजा.
नको नको नको, अहो अहो सोडा. अरे कोण आहे का इथे? अरे
अहो अहो पाहुणच समजा. मी काय म्हणतो, अहो घ्या तुम्ही, राहू द्या, माझं कर्तव्य आहे ते मॅडम.
नको नको नको, अहो राहू द्या. अ, चोर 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 चोर, अ चोर, अहो प्लीज, अहो सॉरी, सोडा सोडा.
अहो चोर नाही, अहो चोर नाही, अहो या इकडे, अहो चोर नाही मी. अहो ऐका ना मॅडम,
चोर चोर कोणी आहे का इथे? आहे का?
अहो मी चोर नाही, ऐका, मी गावातला एकदा चांगला माणूस आहे, मी चांगला माणूस आहे.
अरे बावळट लोक.
तुम्ही कोणाकडे आले तर? अहो मॅडम, अहो कोणाकडे आले मला सांगा, मी सोडतो ना. अहो कशाला फोन लावतोय कोणाला?
अहो तुम्ही माझ्या बॅगला हात लावू नका. साईड साईड द्या, साईड द्या, सारखं साईडला.
अहो तुम्ही कोणाकडे आले मला सांगा, मी सोडतो तुम्हाला तिथं नेऊन.
काय लोक आहेत त्या गावात बावळट. साईड द्या, साईड साईड. हा दादा कुठं आहे तुम्ही? हा इथे एक चोर लागले माझ्या पाठीमाग.
अहो चोर नाही मी, सांगा रघु म्हणून,
अहो हा माझी बॅग उचलून घेऊन चाललाय तो.
रघु म्हणून सांगा, रघु स्वतः स्वतः आलेला आहे म्हणा बॅग घ्यायला.
काय तो म्हणतो रघु का सगू काय तरच असं म्हणतोय.
रघु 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 सांगा, रघु सांगा.
येता का तुम्ही? अहो तो बॅग नेतोय माझी उचलून.
अहो तुम्हाला सोडतो ना.
नको नको. हा या दादा.
कोणाची कोण आहे तुम्ही?
मी कोणाची कोणी असो, काय करायचंय तुम्हाला एवढे बाकीची चौकशी?
अहो म्हणजे आमच्या गावात आले तर मी सोडतो ना तुम्हाला मॅडम.
तुम्ही रस्ता सोडता का? हा मग सोडा.
अहो म्हणजे तुम्हाला घरी सोडतो ना मी.
अहो टच.
मी काय म्हणतो तुम्हाला व्यवस्थित सोडतो, द्या ना बॅग.
नको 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 नको. अरे
अहो द्या, मी काय म्हणतो बॅग द्या तुम्ही, नका काळजी करू. अहो आम्ही आहे ना, अहो, चोर नाही, चला तुम्हाला सोडतो घरी, चला मी आहे ना, चला तुम्ही.
अहो चोर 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 चोर. अरे
आम- असं कसं मला माणूस की ते हे आहे ना, चला.
अरे सोड ना बॅग.
अहो तुम्ही चला ना घरी, मी सोडतो ना मॅडम. असं काय करता, गावात ना आपलं लय वट आहे, माहिती आहे का तुम्हाला? चला.
बॅग द्या. नको मी नेते, आमचे दादा येतात.
अहो चला तुम्ही, अहो चला चला ना चला.
नको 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 नको.
मी काय म्हणतो, नाही पाडे, चला ना.
अहो र अहो रघु येणार कुठे तुम्ही?
अहो तुम्हाला दाखवतो आमचं. आणि तुम्हाला कोणाकडे जायचंय मला सांगा, मी ना व्यवस्थित चालन.
अरे हो, हा चला चला, येते येते.
चला तुम्ही फक्त.
स- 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 संजय राव, आपला ना मग मस्त फुट काढा बरं.
फोटो
हा.
ते गॉगल कुठून घेतला? जत्रा बी चालू नाही सध्या.
तुम्ही काही येडे झाले का? हे काय जत्रेतलं गोगल आहे का?
मग
अहो याला सोन्याचं गोगल आहे त्यो.
हायला ते शेंबड पोरग, आता त्याचा बी गॉगल पुरा नका तुम्हाला. अरे सोडा राव कुणाला तरी.
अरे गोल्ड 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 सोनं.
हा सोन्याचा सोन्याचा
हा, कुठं काढ, चला.
लोकांचा तळतळ घेऊन गॉगल घेतलेत असे.
काय तुम्ही काढा राव, मला पोस्ट करायचे आज.
काढा ना.
जरा हल्ला संजय राव, रागे कोणाला घेऊन चाललाय?
हायला नवीन दिसते राव गावात.
हा, काहीतरी चला बघू, चला चला लवकर.
या जाऊन. अहो चला तुम्ही, मी काय म्हणतो,
अरे रघु इकडे कुठे रघु?
अहो मॅडम हे कसं आहे माहिती का, वाकुन्या या आमचं ना लय जागृत देवस्थान आहे.
तीस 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 तीस.
आमच्या गावात कोणी पाहुणा आला ना, पहिला आम्ही देवाचं दर्शन करतो, मग तुमचे तुम्हाला कुठं तुमच्या कामाला तिकडं जा.
अहो दादा वाट बघल रघु. अरे मला जायचंय.
तुमचं ते दादा पादा ठेवा आधी, इकडे घ्या, चला मंदिरात दर्शन घ्या, चला.
येतायला हे रघुनी बया कोणी हिच्या बरोबर काय लग्न बिग्न केलं काय गाड्या यांनी? आईला.
कसं आहे माहिती का, बघा हे आमचं देवस्थान आहे. हा जरा घंटा हळूच वाजव की मॅडम, मला काय त्रास होतो. आणि तुम्ही काय मागा ते मागवा, आणि सगळ्या इच्छा पूर्ण होत्या ना तुमच्या. एक नंबर मंदिर आहे आमचं गावात. हं.
रघु, झालं दर्शन?
रघु तू तर म्हणला मंदिर, हे मंदिर कोणचं आहे?
हं. आमचं बिरोबाच मंदिर आहे.
मंदिर आवडलं मला.
हम्म मग
स्वच्छता नाही इथे.
स्वच्छता काय हम्म.
हा ना, देवाचं मंदिर कसं पाहिजे, एकदम प्रसन्न झालं पाहिजे मन एकदम, नाही का?
हम्म हम्म
रघु, मला मंदिर खूप आवडलं, खूप छान आहे.
मग. हम्म.
पण ना इथं स्वच्छताच नाही अरे. मला ना स्वच्छता मान- म्हणजे स्वच्छ राहणारी माणसं खूप आवडतात आणि तू ही कसला गधडा राहतो बघ. पण काय प्रॉब्लेम नाही, माझी बॅग वगैरे आणली त्यामुळे तू ना ही स्वच्छ राहायला लागल. माझ्यासोबत राहायचं असेल ना तर तुला स्वच्छ राहायला लागल.
हा हा मी करेन दररोज.
मला एकदम स्वच्छ माणसं आवडतात. मला कशाला इकडे घेऊन आला, चल आपण जाऊ वापस.
नाही, मी दररोज आंघोळ करायचं ना आता तुम्ही भेटले म्हणल्यावर, आहे का नाही?
हा.
अं, बाई शेठ, येऊ का आम्ही? येऊ का संजयराव?
पण रघु प- प- पाहुणे को- को- कोण आहे?
पा- पाहायच नाही का? पाहुणे ते काय माहित कोणी पाहुणे आले, त्यांना सोडितो ना त्यांच्या घरी, त्यांच्या तिथं त्यांच्या तिथं सोडून येतो त्यांना, म्हणजे मी मी येतो सोडून हा.
ए अरे भैया, या बेवड्याला कोणी पो- पोरगी दिली? क- कधी लग्न केलं तू?
ए रघु, कोण आहे ते लोक? चल ना रघु.
आ- गावातलेच आहे, शहाणे येडे सगळे. येऊ का तात्या?
हा.
ऐक ना, तुला जमत नाही, मी जातो सोड.
येतो. नाही नाही जमत, चला मॅडम.
कोण आहे ही पो- ब- पोरगी? कोण आहे बाई? कोण आहे?
पाहुणे सारखा सारखं बाजू सर सारखे चला मॅडम.
ए अरे
पाहुणे आमचे, तुम्ही आमच्या पाहुण्याला येड्यात काढायचं काय?
संजय राव,
चला मॅडम.
अरे भैया, कोण होती?
म- म- मला काय माहिती तात्या
काय सांगितलं का त्यांनी?
आम्ही आता आलो, नाही सांगितलं काही.
ते म्हणे कोणतरी पाहुणे आलेली गावात,
त्याची पाहुणी आहे का?
त्याची बी नाहीये, पण ते त्याला भेटली म्हणून ते म्हटलं मी घरी सोडतो.
हा.
मग तू तुम्ही काय आले मंदिरात?
अरे मी दर्शनाला आलतो.
घ- घ- घ्या ना दर्शन मग.
घ्या दर्शन,
नाही, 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 दर- दर्शन घ्या,
दर्शनाला चाललो होतो ना.
जा.
दर्शन घ्या. आयला रघुनी तर लय भारी आयटम आणले राव. त्याला प- प- पटवण्यासाठी काय करता येईल गड्या? त्याला स्व- स्वच्छता आवडती. मला वाटतं दोन तीन घंटे गाडीत लावून टाकतो, जाऊन ते मरू दे तिकडे. काय करता येईल? त्या आईला लोक आहे ना, ग- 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 गाडी आहे ना स्व- स्वच्छ ठेवतच नाही. किती वेळा सांगितलं मला, असं घ- घाण अजिबात आवडत नाही. आईला ते स- संजयला तर लय घाण सवय आहे. स्वच्छ ठे ठे- ए रामू, तुला कि- किती वेळा सांगितलं राव ग- ग- गाडी धुत जा म्हणून. हा, तु- तुला माहिती आहे ना मला स्वच्छता आवडती.
तिच्या आईला ही बाई तर गावात आली, तिला इम्प्रेस करण्यासाठी काय करावं रे? तिच्या आईला डोकं काम करेना भाऊ. आता मंदिरातलं काम करावा का कुठली स्वच्छता करावा तेच कळना. अरे मला आहे ना एक तर गावातली स्वच्छता लई आवडती आणि हे गावात स्वच्छता मला साफसफाई लई आवडते ना इथली.
काय करताय?
हे सरपंच ध्यानच देत नाही नीट.
हा, हे ठीक आहे. वाव, छान, खूप छान. असे हे ठीक आहे, हे साफसफाई करताय, पण त्या मंदिरात ना थोडी स्वच्छता ठेवा ना. मंदिराकडे स्वच्छता केली तर मला जरा छान वाटेल.
नाही मी आता म्हटलं इथलं रस्त्याचं करून घ्यावं, मी आता मंदिरातच चाललो होतो.
अरे वा वा.
हा मग इथली करतो लगे मंदिरातच जाणार आहे साफ.
हा का?
सकाळी डोक्यात आलं तर माझ्या आज मंदिर साफ करायचं.
हा, असे तुमच्यासारखे माणसं ना खूप कमी आहेत ह्या ह्या गावामध्ये.
हा ना?
हो ना.
नाही. हे
अहो, मी परवा मंदिरात गेलते ना, मला मंदिर खूप आवडलं, पण ना तिथे ना कचराच खूप होता, स्वच्छताही नव्हते.
नाही मी बघितलं, आता मी स्वतः तिकडे चाललो स्वतः.
हा ना, हो हो चालेल, ठीक आहे.
हा मी आज सगळं मंदिर साफ करून घेणार आहे.
हा, छान आहे तुम्ही.
हा
हा?
बाई पण ते काय
मॅडम मॅडम आले. ए अरे पोरांनो स्वच्छता ठेवी जा ना. उठ.
काय तुमची मुलं आहेत का?
नाही नाही माझे मॅ मॅडम मुलं नाहीत, पण कसं आहे गावात स्वच्छता ठेवली पाहिजे.
मग?
मला स्वच्छता खूप आवडते.
खूप छान, खूप छान, मला आवडलं बरं का. खूप छान,
हो हो हो. ए जरा पळ घरी, ते डबडं घेऊन जा.
खूप छान आहेत लोक गावात.
हो हो हो.
तुम्हाला तुम्हाला काय काय सारा सुद्धा माणूस वाटलं का? अहो तुम्ही म्हणले होता ना, अहो मॅडम तुम्ही म्हणले होता ना मंदिर स्वच्छ पाहिजे.
हम्म हम्म
अख्खे चांगले चांगले माणसं ना मी स्वच्छताला लावलेले.
हा का?
तर तुम्हाला काय वाटलं रघु काय साधा सुद्धा माणूस आहे काय?
नाही नाही, तो खूप हुशार आहे रघु, तसा तो आवडतो.
मग
पण आंघोळ केली का तू आज?
हो केले ना मॅडम, आज तरी ते गडबडीत राहिलं ना, नाही तर आंघोळ केलेलं.
आणि डोक्याला तेल बिल लावायचं ना जरा. चल आता मंदिरात जायचंय का आपल्याला?
आम्ही तुम्हाला दाखवतो ना कसं काम चाललंय, सोपं आहे का आपल्याला अवघड विषय आहे.
तसा हुशार आहे रघु.
मग हा चला तुम्हाला दाखवतो, चला दाखवतो तुम्हाला.
चल.
बघा
काय मध्ये बोलणार आता
बघा हे कशी स्वच्छता चालू आहे, चालू आहे का नाही व्यवस्थित?
वाव, खूप छान केलं रघु, खूप हुशार आहे तू.
मग हा, मी लय हुशार आहे, पण मी काय म्हणतो तुम्हाला एक एक काम करा दाखवतो कसं काम करतात.
हा,
आपला शब्द म्हणजे टाकून नाही दिला त्यांनी, तुमच्यासाठी काम करून घेतलं मी.
नाही आवडलं मला काम.
चला तुम्हाला दाखवतो. बघा व्यवस्थित चालू आहे का नाही सगळं तुमच्या शब्दा खातीर ते मी यांच्याकडून काम करून घेतो माहिती आहे का?
वा वा वा, खूप छान,
आणि आता आपलं तुम्हाला माहिती आहे.
चांगलंय, खूप छान.
काय म्हणला तुझा शब्द?
बरं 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 ठीक आहे, चालू चालू आहे, चला तुम्हाला पुढचं दाखवतो. तुम्हाला आपल्याकडे सगळे आपण कामाला लावलेले आहे. सोपं नाही आपला विषय, लय अवघड आहे. या इकडे ये बघा बघा हे कसं काम चालू आहे
जायचं आपण.
बघितलं?
मॅडम आली गावात.
चालू द्या चालू द्या व्यवस्थित चालू द्या, आहे की नाही? तुमच्या शब्दा खातीर स्वच्छता चालू आहे. तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ना तुमचा शब्द आपण खाली पडून दिलेला नाही. चांगले चांगले माणसं कामाला लावले, झाडून घ्या व्यवस्थित.
हा, खूप छान, चांगलं केलं बरं का, खूप स्वच्छता केली,
हा हा
नाही आणि हा
मला आवडली बरं का.
हम्म
चालन मॅडम,
हो हा हा हा, रघु तो हुशार आहे तसा, खूप छान आहे रघु.
मी करून घेतली स्वतः, असं आहे का? चालू द्या चालू द्या, हा चालू द्या व्यवस्थित, तात्या सगळं स्वच्छ करा.
हा,
मंदिरात अजिबात घाण दिसली नाही पाहिजे.
चालन चालन चालन.
चालू द्या, या इकडे तुम्हाला दाखवतो अजून चांगले चांगले माणसं कामाला लावले तुम्ही, सोपं आहे का? ये बघा चलो व्यवस्थित. मी काय म्हणलं, तुमच्या शब्द खात्री यांच्याकडून काम करून घेऊ राहिले. गेले ते गेले पैसे, पैसे जाऊ द्या माय गबासा बाई शेठ, मला सांगू द्या.
अरे तू अरे तू तुला म- म- माहिती आहे ना रघु, मला स्व- स्व- स्वच्छता आवडते.
आ- आवडते ना.
हा.
मी काय म्हणलं,
मग आता स- स- स-
सा- सारवायचं नाही इथं, फक्त झाडून घ्या.
हा हा असं
अहो स- सगळं स्वच्छता करणार मी इथं.
हा सगळं मला वाटलं सारून बिरून घेतो, एवढे पैसे नाही दिले ना मी.
हा. नाही नाही. हा.
<laughs> पैसे पैसे कोणी काम करीत नाही ना आजकाल.
पैसे
मला आता तुमच्या खातिर मी देऊन टाकले पैसे, माहिती का?
काय
तुम्ही जावा मॅडम, झाल्यावर ना मी सांग, तुम्ही जावा जावा.
नाही नाही स- बघू द्या ना त्यांना.
नाही नाही बघितलं, तुम्ही जा.
हा हा, बारा माणसं.
हा, जा.
नाही जावा तुम्ही, मी पैसे वाटून येतो यांचे, याला पैसे जावा झालं ना मी देतो फोटो.
बाय राघू.
हा मग तुमच्यासाठी चालू आहे, बाकी जावा तुम्ही. हा मंदिर स्वच्छ झाल्यावर जा, जा की.
काय म्हणला?
अहो, ते काय होतं माहिती का?